akola जिल्ह्यातील दहिगाव गावंडे येथील भवानी मातेच्या मंदिरात कोबरा साप आढळला. या सापाला सुखरूप रेस्क्यू करण्यात आलं.
भवानी मातेच्या मंदिरात दडलेला एक मोठा कोबरा जातीचा साप असल्याचं सर्पमित्र कुमार सदाशिव यांनी गावकऱ्यांना सांगितलं. हा साप 4.5 फूट लांब आणि अत्यंत विषारी जातीचा होता. उष्णतेमुळे तो आक्रमक झाला होता, अशी संपूर्ण माहिती भक्तांना आणि गावकऱ्यांना यावेळी देण्यात आली. कुठेही किंवा जखमी वन्यजीव पशुपक्षी आढळल्यास तात्काळ वनविभागाशी संपर्क साधावा किंवा पर्यावरण संवर्धन बहुउद्देशीय संस्थेचे सर्पमित्र कुमार सदाशिव यांच्याशी संपर्क साधावा, असं आवाहन सर्पमित्रांनी केलं आहे. या सापाला पाहण्याकरता गर्दी जमली होती. दरम्यान सर्पमित्रांनी त्याला रेस्क्यू करून सुरक्षित अधिवासात सोडलं.